The 50 show मध्ये एका टास्क दरम्यान आर्याला निवडायचे होते ते खेळणारा टास्कमध्ये चुकल्यास शॉक कोणाला लागेल, तेव्हा आर्याने निकीला निवडले. निकी तांबोळीने शॉक लावून घेण्यास नकार देत मी टास्क खेळणार नाही असे साफ बजावले. तरी देखील आर्या तिच्या मतावरती ठाम राहिली. शिव ठाकरेने देखील त्यात मध्यस्थी करत निकी तांबोळीला टास्क करण्यास सांगितले. या दरम्यान शिव आणि अरबाज यांच्यामध्ये झटापट देखील झाली. यानंतर लायनने आर्याला हा टास्क ती हरली आहे असं घोषित करत तिला बाहेर जाण्यास सांगितले. तेव्हा Janhavi Killekar हिने निकीची साथ देत आर्याला बावळट, अक्कल नाही का तुला, खाली ये अशा अवाच्य भाषेत आर्याचा अपमान देखील केला. हिला घराबाहेर काढा असं सुद्धा म्हणाली. पुन्हा बिग बॉस मराठी सीझन 5 प्रमाणे निक्की, अरबाज आणि जान्हवी एकत्र आले आहेत आणि आर्याला पुन्हा टार्गेट करत आहेत. तुम्ही The 50 पाहताय का? तुम्हाला आर्या की निक्की आणि जान्हवी कोण आवडत आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.